नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. या निवडणुकीच्या निकालामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका दोन राज्यांची आहे आणि त्याच्यामध्ये पहिलं राज्य आहे उत्तर प्रदेश, दुसरं आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राबद्दल मी स्वतंत्रपणे बोलणार आहे. उत्तर प्रदेश हे फारच महत्त्वाचं राज्य आहे. उत्तर प्रदेश हे भारतातलं सगळ्यात मोठं राज्य. लोकसभेच्या 80 जागा उत्तर प्रदेशमध्ये आहेत. त्यामुळे ज्याचं उत्तर प्रदेश त्याच्या हातामध्ये सत्ता असं साधारणपणे म्हटलं जात होतं किंवा म्हटलं जातं. आणि उत्तर प्रदेश हे सगळ्याच अर्थांनी फारच महत्त्वाचं आहे. या उत्तर प्रदेशमध्ये भाजपची एवढी पिछेहाट होईल अशी कल्पना कोणी कधीही केलेली नव्हती. अद्याप चित्र स्पष्ट व्हायचं आहे, पण एक लक्षात आलेलं आहे की भारतीय जनता पक्षाला खूप मोठा फटका उत्तर प्रदेशमध्ये बसलेला आहे. भाजपला मागच्या निवडणुकीमध्ये 80 पैकी 62 जागा मिळालेल्या होत्या. यावेळी झालं असं की काँग्रेस आणि समाजवादी पक्ष अखिलेश यादव यांनी एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये काँग्रेसनं अगदी पडती बाजू घेतली. काँग्रेसनं कमी जागा लढवल्या, पडती बाजू घेतली. अखिलेश यादव हे तिथले प्रमुख आहेत अशा प्रकारे चित्र तयार झालं. मी नेहमी सांगत असतो की ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असून सुद्धा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली एका अर्थानं महाराष्ट्रातली निवडणूक लढवली, अगदी त्याप्रमाणे तिकडे उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव हे महत्त्वाचे नेते होते आणि निवडणूक लढवली. आत्ता साधारणपणे दिसतंय असं की भाजपला बऱ्याच जागांचा फटका बसेल, म्हणजे किमान 25 जागांचा फटका तरी भाजपला उत्तर प्रदेशमध्ये बसेल असं दिसतं आहे, किंवा त्याहूनही जास्त बसू शकतो. आणि याच्या उलट समाजवादी पक्ष आणि काँग्रेस, अखिलेश आणि काँग्रेस या दोघांना 40हून अधिक जागा मिळत आहेत असं साधारणपणे दिसतं आहे. अखिलेश यादवांनी आपला एक्झिट पोल टाकला होता स्वतःचा, तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं होतं की हे कसं काय शक्य आहे, हे मुंगेरीलाल की हसीन सपने वगैरे अशी चर्चा झाली किंवा टीका झाली, पण प्रत्यक्ष निकाल जो येतो आहे त्या निकालामधून हेच पुढे येत आहे, अखिलेश यादव आणि काँग्रेस या दोघांना उत्तम जागा मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, राहुल गांधींनी रायबरेलीमधून निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. तेव्हा अनेकांना असं वाटत होतं की मुळात राहुल गांधी सुरुवातीला म्हणाले अमेठी आणि मग त्यांनी जाहीर केलं रायबरेली. तेव्हा त्यांनी खरं म्हणजे चकवा दिला होता, अमेठी सांगितलं आणि रायबरेलीची निवड केली. तर रायबरेलीमधून राहुल गांधींना ज्या प्रकारचं मताधिक्य दिसतंय ते लक्षात घेतलं तर हा फारच म्हणजे दैदिप्यमान विजय एकूण उत्तर प्रदेशमध्ये आहे असं लक्षात येत आहे. दूर कशाला, अमेठीमधून ज्या स्मृती इराणींनी राहुल गांधींना पराभूत केलं होतं त्या स्मृती इराणी आता काँग्रेसच्या उमेदवाराकडून पराभूत होताना दिसत आहेत. हे जे चित्र आहे उत्तर प्रदेशमधलं चित्र आमूलाग्र बदललं. खरं म्हणजे साधी गोष्ट आहे बघा, म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 62 जागा या भाजपला होत्या आणि 2022च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2022ला म्हणजे 2 वर्षांपूर्वी उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणूक झालेली आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 255 जागा मिळाल्या होत्या. आता 255 जागा मिळाल्या होत्या, त्याही जागा खरं म्हणजे त्याही जागा तशा मागच्या निवडणुकीपेक्षा कमी होत्या. म्हणजे 2017चा विचार केला तर 2017च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास 312 वगैरे जागा होत्या, त्या जागा कमी झाल्या आणि 255 जागा झाल्या, पण तरीही चांगल्या जागा होत्या. 2019मध्ये ही अवस्था, 2022मध्ये अशी स्थिती, असं असताना सुद्धा 2 वर्षांमध्ये एवढं चित्र आमूलाग्र कसं काय बदललं, याची कारणं काय? पहिली गोष्ट म्हणजे जरा उत्तर प्रदेश समजून घेतलं पाहिजे. उत्तर प्रदेशाचे प्रामुख्याने 4 विभाग आहेत, प्रादेशिक विभाग आहेत. आता पहिला जो आहे तो आहे पश्चिम उत्तर प्रदेश. याच्यावर आपण एक वेगळा कार्यक्रम केला होता. पश्चिम उत्तर प्रदेश हा फार महत्त्वाचा विभाग मानला जातो. दुसरा आहे पूर्वांचल, तिसरा आहे सेंट्रल UP ज्याला म्हणतात, मध्य भाग सगळ्या उत्तर प्रदेशचा, आणि चौथा जो आहे तो आहे बुंदेलखंड. यापैकी बुंदेलखंडामध्ये थोडंसं भाजपला बऱ्याच जागा मिळत आहेत असं दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम उत्तर प्रदेश आणि पूर्वांचल यांना मात्र पूर्णपणे नाकारलं. अखिलेश यादव ज्या कनौजमधून निवडणूक लढवत आहेत तो येतो सेंट्रल UP. अखिलेश यादवांनी मुद्दाम तिथे ज्या प्रकारचं वातावरण तयार केलं त्यामुळे त्याही भागामध्ये बऱ्यापैकी वातावरण हे समाजवादी पक्ष आणि काँग्रेस यांना अनुकूल अशा प्रकारचं झालेलं आहे. आता याच्यामध्ये खरोखर काय मुद्दे होते, म्हणजे एवढा निवडणुकीचा निकाल एवढा पूर्णपणे बदलावा, हे 40हून अधिक जागा या मिळाव्यात काँग्रेस आणि समाजवादी पक्षाला, त्यामध्ये समाजवादी पक्षाचा वाटा जास्त मोठा आणि भाजपला मात्र एवढ्या कमी जागांवर थांबावं लागावं, त्याची कारणं काय आहेत? पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की राम मंदिर आणि हिंदुत्व हे मुद्दे यावेळी अजिबात उत्तर प्रदेशमध्ये चालले नाहीत. तुम्ही आम्हाला या मुद्द्यांवर बोलू नका, आम्हाला विकासाबद्दल सांगा, आम्हाला महागाईबद्दल बोला, आम्हाला रोजगाराबद्दल बोला, अशाच प्रकारचे मुद्दे लोकांनी पुढे आणले आणि जगण्या मरण्याच्या मुद्द्यांवर बोला, आता आम्हाला नको त्या मुद्द्यांवर आमची फसवणूक करू नका, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार झालं. हा एक फार मोठा मुद्दा तयार झाला होता. दुसरं असं की मुळातच अँटी इन्कम्बन्सी होतीच, एकूण जे काही चाललंय त्या कारभाराबद्दल अँटी इन्कम्बन्सी होती. जातीय समीकरणं बदलली, म्हणजे ओबीसी वर्गानं बऱ्यापैकी कायम भाजपच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये, पण या निवडणुकीमध्ये मात्र ओबीसी वोटर्स जे आहेत, ओबीसी मतदार जे आहेत ते भाजपपासून बऱ्यापैकी दूर गेले, असं एक तिसरं कारण त्याच्यामध्ये अर्थातच आहे. ज्या उमेदवारांची निवड केली भाजपनं तीही निवड अनेक ठिकाणी चुकली असं पण तेव्हा काही निरीक्षक सांगत होते मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखिलेश आणि राहुल या दोघांनी मिळून जो माहोल तयार केला, अखिलेश यादव, राहुल गांधी हे दोघे तसे तरुण नेते, तरुणांचे लाडके नेते, आणि त्यांनी एक युथफुल कॅम्पेन केलं आणि प्रामुख्यानं तरुणांना आपल्यासोबत घेतलं, तरुणांना सोबत घेतलं, त्याच्यानंतर महिलांना जोडण्याचा प्रयत्न केला आणि सर्वसामान्य माणसांपर्यंत सगळं काही पोहोचणार आहे, आमचं सरकार आलं तर तुम्हाला हे मिळेल. तर प्रामुख्यानं तरुण जे आहेत ना ते अखिलेश आणि राहुल यांच्या सोबत गेले असं एकूण दिसतंय. मी अखिलेशच्या रॅली तुम्ही बघितल्या, राहुल गांधींच्या पण सभा तुम्ही जर बघितल्या उत्तर प्रदेशमधल्या, त्या दोघांनाही तरुणांचा प्रामुख्यानं जास्त फॉलोईंग होतं असं दिसतंय. त्यामुळे तो एक मुद्दा फार महत्त्वाचा होता. याच्या उलट स्मृती इराणींसारखे काही उमेदवार जे आहेत की ज्यांच्याबद्दल खूप वाईट मत तयार झालेलं होतं, तर तो अहंकार किंवा अरोगन्स याला सुद्धा सगळ्या मतदारांनी संपवण्याचा निर्धार केला असावा, असं पण तेव्हा पुढे आलं. एकूण सगळे जे विषय आपण लक्षात घेतले त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अँटी इन्कम्बन्सी, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक न चालणं, हिंदू विरुद्ध मुस्लिम असं नॅरेटिव्ह लोकांना न आवडणं, लोकांनी त्याऐवजी जातीय अनुषंगानं ती निवडणूक नेण्याचा प्रयत्न करणं. प्रामुख्यानं जातीय अनुषंगानं म्हणजे कसं माहिती आहे का, म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळामध्ये संविधानाचा मुद्दा पुढे आला की यांना 400 पार का पाहिजे, तर यांना संविधान बदलायचं आहे. आणि मग संविधानाच्या मुद्द्यावर इतका तो मुद्दा उत्तर प्रदेशमध्ये गाजला की उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोनही राज्यांमध्ये संविधान हा मुद्दा प्रचंड महत्त्वाचा ठरला, तो वादळी ठरला, गाजला. भाजपला स्पष्टीकरणं द्यावी लागली, पण स्पष्टीकरणं देऊन सुद्धा उपयोग झाला नाही. एवढं लोकांना असं वाटत होतं की संविधान बदललं जाणार आहे आणि संविधान बदलायचं नसेल तर यांना भरपूर जागा देऊन चालणार नाही किंवा बहुमतही यांना देऊन चालणार नाही, आणि म्हणून त्या प्रकारचं एक विरोधी जनमत मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालं उत्तर प्रदेशमध्ये, असं पण दिसतंय. आणि मग सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा ही निवडणूक पूर्णपणे फिरली तेव्हाच अंदाज आला होता की उत्तर प्रदेशमध्ये वेगळं घडणार आहे. तुम्हाला आठवत असेल, कारण राजकारणमध्ये मी सांगितलं होतं की उत्तर प्रदेशमध्ये वातावरण पूर्णपणे बदलणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये साधारणपणे ज्या प्रकारच्या गोष्टी चाललेल्या आहेत ते लक्षात घेतल्या, फील्डवर जे दिसतं आहे ते लक्षात घेतलं तर उत्तर प्रदेशमध्ये चित्र पूर्णपणे वेगळं आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये भाजपची मोठी पिछाट होणार आहे आणि भाजपला सत्तेपासून रोखणारी जे मुख्य राज्य आहेत त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोघांचा उल्लेख केला पाहिजे. मला बिहार, कर्नाटक वाटत होते पण ते त्या तेवढ्या प्रमाणात दिसत नाही आहेत, पण उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र इथे मात्र मोठी पडझड झालेली आहे भारतीय जनता पक्षाची. त्याची कारणं ही आहेत हे फक्त सांगण्याचा मुद्दाम प्रयत्न केला. उत्तर प्रदेश जाणं भाजपपासून किंवा उत्तर प्रदेश समाजवादी पक्षाकडे येणं म्हणजे गंमत बघा की मागच्या निवडणुकीमध्ये 2022च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे 255 जागा भाजपला मिळाल्या होत्या आणि तेव्हा अखिलेशला फक्त 111 जागा मिळाल्या होत्या. त्या अखिलेश यादवांनी जी मुसंडी मारलेली आहे त्यामुळे उत्तर प्रदेशचं राजकारण पूर्णपणे बदलणार आहे येणाऱ्या काळामध्ये आणि उत्तर प्रदेशचं राजकारण बदलणं म्हणजे देशाचं राजकारण बदलणं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून या निकालाचा तोही अर्थ आहे. तेवढा सांगण्याचा मुद्दा मी प्रयत्न केला. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.